नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पुन्हा एकदा उदगीरच्या राजकारणावर बोलणार आहोत. उदगीरच्या राजकारण म्हणजे संजय बनसोडेंचा विकास असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो आणि अनेकांनी कॉमेंट केल्या की हा विकास संजय बनसोडेचाच आहे का, काही कामं ही सुधाकर भालेरावांच्या काळामध्ये मंजूर झालेली होती आणि ती कामं बनसोडेंनी पूर्ण केली. आणि मग जनता मतदानामध्ये पुढच्या, कारण उदगीरमध्ये निवडणूक ही पवार वर्सेस पवार म्हणजे शरद पवार गट आणि अजितदादा गट अशी होण्याची शक्यता आहे. कारण सुधाकर भालेराव हे भाजपमध्ये होते आणि भाजपमध्ये त्यांना मागच्या वेळेस तिकीट मिळालं नाही आणि म्हणून ते आता शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. ते सुद्धा सत्तेसाठीच गेलेले आहेत आणि त्यांची तुतारी आता मोठ्या प्रमाणात वाजायला लागलेली आहे. आणि म्हणून मग जनतेला ही उत्सुकता लागून राहिलेली आहे की उदगीरचं राजकारण, राजकारणामध्ये आता कमळ असेल का नाही, युती कशा पद्धतीने चालेल, महाविकास आघाडी काय करेल, त्यांच्या जागा वाटप कशा पद्धतीने, यावर सर्वजण लक्ष ठेवून आहेत. पण उदगीरचं राजकारण हे गुणात्मक राजकारण राहिलेलं आहे. उदगीरमध्ये जनतेने सातत्याने बदल केलेला आहे. फक्त बाळासाहेब जाधव आणि सुधाकर भालेराव ही ही दोघंच अशी आहेत की ती सतत दोन टर्म या निव मतदारसंघामध्ये निवडून आलेली आहेत. आता संजय बनसोडे सेकंड टर्मला निवडून येतील का जनता सुधाकर भालेरावांना संधी देईल, हे आपण पाह पाहणार आहोत. पण आताचा मुद्दा हा आहे की देगलूर उदगीर देगलूर नॅशनल हायवे बनसोडे आमदार होण्यापूर्वीच मंजूर झाला, पण बनसोडे म्हणत आहेत की तो मी मंजूर केलेला आहे. नितीन गडकरींनी त्याला निधी दिली आणि नितीन गडकरींनी आठशे साडेआठशे कोटीचा निधी त्याला मंजूर केलेला आहे आणि तो नवीन निधी आहे म्हणून त्यांनी एकमतला बातमी आहे त्या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की नितीन गडकरीचं बनसोडेंनी अभिनंदन केलेलं आहे. कारण हा रोड, कारण उदगीरच्या विकासासाठी उदगीरला सगळे रोड जुडले पाहिजेत आणि सगळेच रोड जवळजवळ पूर्ण झालेले आहेत. आता एक उदगीर ते देगलूर हा जो मार्ग आहे, मुक्रामाबाद मार्ग, हळणी मार्ग, तो अत्यंत खराब आहे, सिंगल रोड आहे आणि जाण्यासाठी त्रास होतो. तो व्हावा यासाठी त्यांनी मी पाठपुरावा केला, दिल्लीला गेलं तेव्हा नितीन गडकरींकडे मागणी केली आणि गडकरींनी ते मंजूर केलं असं ते म्हणत आहेत. तर मागच्या पाच वर्षापूर्वीच हे मंजूर झाला होता अशा पद्धतीचा उल्लेख सुधाकर भालेराव करत आहेत आणि सोशल मीडियावर याची मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. बनसोडे म्हणतात माझ्यामुळेच, तर भालेरावांनी दाखविला चक आरसा अशा पद्धतीच्या मथळ्याखाली देश उन्नतीमध्ये सुद्धा मागच्या दोन चार दिवसाखाली बातमी आहे. आणि मग सोशल मीडियावर ह्याच्यावर चर्चा होते आहे की मागील पाच वर्ष शांत असलेलं जे उदगीर आहे त्याचं वातावरण आता चांगल्याच चांगलंच राजकीय विधानसभेच्या या रणधुमाळीमध्ये तापलेलं आहे. उदगीर ते देगलूर राष्ट्रीय महामार्गावर वरून श्रेयवाद उफाळून आलेला आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी जारी केलेला दहा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजीचा सरकारी कागद चांगलाच चर्चेमध्ये आलेला आहे. सदरील मार्ग क्रीडामंत्री संजय बनसोडे हे आमदार होण्यापूर्वीच मंजूर झाला असून श्रेय लाटण्याच्या बनसोडे यांच्या केविलवाण्या प्रयत्नाबद्दल सोशल मीडियावर हास्यकल्लोळ उठलेला आहे आणि विरोधक अगोदरच म्हणत होते की बनसोडेंनी केलेली ही सगळीच कामं काही बनसोडेच्या काळात आलेली नाहीत, पण त्यांनी ती कामं पूर्ण करून घेतली. आज त्यांनी राष्ट्रपतींना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. राष्ट्रपती चार तारखेला चार सप्टेंबरला येणार आहेत बुद्ध भवनाचा उद्घाटन करण्यासाठी, तेव्हा सगळ्याच या इमारतींचं उद्घाटन होणार आहे. पण मागच्या आमदाराच्या काळामध्ये मंजूर झालेली कामं स्वतःच्या नावावर छापून घेण्याची सवय क्रीडा मंत्र्याला लागलेली आहे. केवळ आयत्या पीठावर रेगोट्या मारल्या जात असून उदगीर मतदारसंघात दिसत असलेली सर्व महत्त्वाची विकास कामे माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेली आहेत. सध्या संजय बनसोडे सत्तेच्या खुर्चीवर असल्यामुळे जे काही होत आहे ते फक्त माझ्यामुळेच होत आहे असा जाणीवपूर्वक भ्रम निर्माण करण्यात करीत असल्याचा आरोप माजी आमदार सुधाकर भालेराव यांची जी समर्थक आहेत, त्यांची जी कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून होत आहे. तर संजय बनसोडे हे कॅबिनेट मंत्री असल्यानेच ते विकास कामे खेचून आणत असल्याचे सत्ताधारी वर्गातील कार्यकर्ते सांगत आहेत. तर काही कार्यकर्ते काही कॉमेंट्स मागच्या व्हिडिओला हे आहेत की हा विकास संजय बनसोडेंनी थोडाच केला आहे, हा विकास मागं ते शरद पवारांकडे होते, शरद पवारांनी त्याला राज्यमंत्री केला आणि म्हणून त्यांनी निधी पाठवला आणि नंतरच्या काळामध्ये आता ते कॅबिनेट मंत्री आहेत आणि अर्थमंत्री असणारे अजितदादांनी त्यांना निधी दिला आणि म्हणून तो विकास झाला. म्हणजे शक्य कोणीही महाराष्ट्र सरकारच ते निधी देत असते, पण तो आणून पाठपुरावा करून तो आणून ते काम करून घेणं यासाठी सुद्धा त्या लोकप्रतिनिधीचं कौशल्य लागत असते. त्याच्यामुळं त्यामधला जो संजय बनसोडेचा वाटा आहे, संजय बनसोडेची जी झेप आहे ती आपल्याला नाकारता येत नाही. तो ज्या पद्धतीने पळतो, ज्या पद्धतीने काम करतो, लोकांच्या संपर्कामध्ये तो ज्या पद्धतीने, त्या गोष्टी आपल्याला लक्षातच घ्याव्या लागतात. पण आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की यामधली किती कामं सुधाकर भालेरावांनी आणलेली आहेत आणि किती कामं संजय बनसोडेंनी आणलेली आहेत, याचाही जनता हे सगळं पाहून मतदान करेल. पण भविष्यामध्ये हा कलगीतुरा चांगलाच रंगणार आहे हे नाकारता येत नाही, कारण बसस्टँड आहे, तहसीलची इमारत आहे, आर टी ओ ऑफिस आहे. संजय बनसोडेंनी आमच्या कॉलेजमधल्या भाषणामध्ये सांगितलं की जिल्ह्यासाठी आर टी ओ ऑफिसचा नंबर दिला जातो, आर टी ओचा एम एच पंचावन्न हा आता आपल्याला नंबर मिळालेला आहे. अर्थातच आपण दस्ती टाकून जागा पकडावी बसमध्ये गर्दी असेल तर, तसं जिल्ह्याच्या यादीमध्ये बावीस गावांची नावं आहेत, त्यामध्ये उदगीरची आपण दस्ती टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला नंबर मिळालेला आहे, सीट मिळालेला आहे. आपण आता फक्त सीटवर जाऊन बसायचं बाकी आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. एम I D C आहे, पंचायत समितीची इमारत आहे, रस्ते विकास आहे, सिंचनाच्या सुविधा आहेत, बॅरेजेस आहेत आणि म्हणजे इत्यादी ही सगळी जी कामं आहेत. आधी मुद्द्यावरून क्रीडामंत्री संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्यामध्ये कलगीतुरा रंगणार असल्याचं चित्र आहे. आतापर्यंत एकतर्फी वाटत असलेला सामना आता रंगत रंगात आलेला असून माजी आमदार सुधाकर भालेराव यांची तुतारी जोरात वाजत आहे. आणि मग मराठा, मुस्लिम आणि मातंग ही वोट बँक त्यांच्याकडे गेली तर ते निवडून येतील असं आपण म्हणत होतो. पण कालपर्यंत जी कार्यकर्ती सुधाकर भालेरावकडून बोलत होती तीच कार्यकर्त्यांची, ती बोलणाऱ्या लोकांची फोटो संजय बनसोडेंच्या बॅनरवर होती, कारण त्यांनी अण्णाभाऊ साठे सभागृहाचं काल भूमिपूजन केलं आणि आपण जी लोकं ती बोलत होती तीच लोकं त्या बॅनरवर दिसत होती आणि मोठ्या प्रमाणात सगळा मातंग समाजाचा समूह, लसाकमची सगळी कार्यकर्ती ती सगळी त्याच्यावर दिसत होती आणि ती या बाजून म्हणजे जनता काही वेळ असं आणि काही वेळ असं बोलत असते. त्याच्यामुळं संजय बनसोडे हे याच्यामध्ये सक्षम आहेत. त्यांनी कालच असा भव्य कार्यक्रम अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या मागं त्या सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे आणि मातंगांना आपल्याकडं खेचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. दुसरीकडं भाजपमध्ये असल्यामुळं त्यांनी संविधान विरोधी भाजप सरकार आहे असा जो नेरेटिव्ह मागच्या लोकसभेमध्ये निर्माण झालेला होता तो दूर करण्यासाठी अतिशय चपखलपणे त्यांनी हे मांडलेलं आहे की मी बुद्ध म्हणून बुद्ध भवन बांधलेलं आहे असं नाही, तर हे बुद्धविहार बांधण्यासाठी भाजपची दृष्टी ही आहे की दलित वोट बँक आपल्याकडे आली पाहिजे आणि म्हणून आता बुद्ध गयेला नुसतं काशी रामेश्वर अयोध्या याचीच टूर नाही, पर्यटन नाही, दर्शनासाठीच हे नाही, तर काही भाजपचे आमदार म्हणजे राजेश पवार हे ते आमच्या मतदारसंघातले हे आमदार म्हणजे लाडकी बहीण एवढ्यावरच न थांबता ती अनेक लोकांना तीर्थयात्रेला घेऊन जात आहे, त्यामध्ये बुद्धगया सुद्धा आलेली आहे आणि यावरून आपल्या हे लक्षात येते. आणि संजय बनसोडे असं म्हणत आहेत की ही भाजपचा नेरेटिव्ह आहे, दलितांचा आम्ही संरक्षणामध्ये आहोत, अल्पसंख्याकांना आम्ही प्रोटेक्शन देत आहोत, संविधान तर बदलणार नाहीच, उलट आम्ही बुद्धविहारासाठी सुद्धा मदत करतो आणि बुद्धविहाराचं उद्घाटन हे राष्ट्रपतींच्या हाती झालं हस्ते झालं पाहिजे असंच त्या मोदी सरकारांचं म्हणणं आहे, असा नेरेटिव्ह संजय बनसोडे सेट करत आहेत आणि त्यातून त्यांचा हजरजबाबीपणा लक्षात येतो. राजकारणामध्ये माणूस चाणाक्षच असावा लागतो आणि त्यामध्ये बनसोडे अतिशय चाणाक्ष आहेत, ते अधिक शिकलेले आहेत का हे अधिक शिकलेले आहेत या गोष्टी राजकारणामध्ये महत्त्वाच्या ठरत नसतात. राजकारणामध्ये कोण अधिक दुनियादारी जाणतो, कोण अधिक मतदारांची नाडी ओळखतो आणि मतदारांच्या कामासाठी तत्परतेने उपस्थित असतो तो अधिक मतदारांच्या मतावर राज्य करत असतो आणि हा भाग आपल्याला उदगीरच्या राजकारणामध्ये शोधावा लागेल. आपण पाहू की हा कलगीतुरा कसा रंगेल आणि जसं जसं निवडणुका जवळ येत जातील तसं तसं हा रंगतदार होत जाईल. आणि मग हा जो लढा आहे, आपण म्हणत होतो की विकासाच्या नावावर संजय बनसोडे वनवे आहेत, पण वनवेही असू नये, निवडणूक ही अटीतटीचीच व्हावी आणि उदगीरमध्ये निवडणूक अटीतटीची होईल, पण मतदार जाणकार असल्यामुळं ते योग्य उमेदवार निवडतील. यामध्ये सत्य काय, खरं काय, खोटं काय निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला समजेल. पाहू आपण आपल्याला काय वाटतं, कारण आपण प्रत्यक्ष ग्राउंडवर वावरत असतो, त्यामुळे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.